हाय गाईज, कसे आहेत तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण ठीकच असताल. तर आज आम्ही निघलो आहेत बाजारामध्ये. सगळ्यात आधी हाय करा, हाय करा काकू, हाय. तर अजून एक मेंबर खाली यायच्या बाकी होत्या, तर मी म्हणलं तुम्ही थांबा त्यांची वाट पाहत, मी देते दीदीला चावी. मग दीदीला चावी देण्यासाठी मी गेले तिच्या ऑफिसला. म्हणलं चावी देऊन चला आपलं आपलं निघाव कडेकडेने बाजारात. तर मग दीदीला दिली चावी आणि मी निघाले सरळ बाजाराच्या रस्त्याला. अर्ध्या रस्त्यामध्ये मम्मी ते पण आले. मग मम्मीने दिलं सगळं सामान माझ्या हातात. काही सामान होतं जे म्हणजे भांडे होते ते आम्हाला मोडीला घालायचे होते, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीतरी घ्यायचं होतं, म्हणून मम्मीने दिलं माझ्या हातामध्ये सामान. मीच लय वैताग देत होते मम्मीला की मला मोडीला सा घालायचं हे सगळं सामान, रमणा रमणा घरात झालं आहे खूप पसारा, काय करायचं म्हणून. तर शेवटी चला म्हणलं, मम्मी पण म्हणली चल घेऊन निघालो. मग मग चलत चलत काकू म्हणत होता एकदा पलट पलट पलट, मी म्हणलं पलटले.
पलट.
<laughs> मग चला आता शेवटी आलो आम्ही श्री शिवशंकर स्टील सेंटरमध्ये आलो. मग ते आधी म्हणले की आम्ही वजन वजन करून घेतो भांड्यांचं. ठीक आहे म्हणलं. मग त्यांनी वजन करायला घेतले भांडे. तुम्ही बघू शकतात भांडे कसे डेंजर झाले होते. चला म्हणलं त्याच्यावरती काय करावं, त्याचं वजन पण चांगलं भरलं होतं भांड्यांचं. तर मी म्हणलं आधी मला कढई घ्यायची आहे. मग ही त्यांनी कढई दाखवली, ही कढई मला खूप आवडली. म्हणलं कढई मला ही पाहिजे. मग काकूंनी पण एक त्यांची पितळाची प्लेट होती ती मोडीला घातली आणि त्याच्यावरती त्यांनी एक नवीन एक प्लेट घेतली पितळाची. तर त्यांनी आधी त्यांचं क्लिअर केलं त्या प्लेटीचं. मग नंतरनं मी म्हणलं मला ही कढई पाहिजे. तर त्यांनी खूप जास्त किंमत सांगितली. नाही म्हणलं जास्त नाही, कमी करा म्हणलं, एवढी किंमत कुठं असते का म्हणलं.
भाई ने बोला करने का तो करने.
मग त्यांनी हो नाही हो नाही म्हणून डन केलं. जेवढी आम्ही म्हणजे जेवढे भांडे मोडीला घातले तेवढे तेवढ्याच किमतीमध्ये ही कढई आम्ही घेऊन आलो. ठीक आहे म्हणले ते पण. मग काय मस्तपैकी त्यांनी माझं नाव टाकलं त्या कढईवरती, रुचा बबन जंगले. वा किती छान वाटलं, एकदम मनाला सुकून भेटलं. मग काय कढई झाली शेवटी ही माझी. हाय. मग आम्ही श्री शिवशंकर स्टील सेंटरला आम्ही केलं bye bye
Bye bye, tata, good bye, गया.
आणि आम्ही निघालो आता. म्हणजे खायची तर नव्हती पाणीपुरी, पण ती आली समोर स्वतःहून पाणीपुरीवाली गाडी, सॉरी पाणीपुरीवाला गाडा. तर आलो आम्ही पाणीपुरी खायला. आमच्या चौघींनाही कंट्रोल नाही झालं. आम्ही दिली चार ऑर्डर पाणीपुरीची आणि हाय करा मज्जा.
तुम्हें शर्म है कुछ?
पुरीची मस्तपैकी मज्जा घेतली. फायनली सुकी पाणीपुरी तोंडात घातली आणि एक पार्सलसुद्धा घेतली दीदीसाठी.
आणि निघालो मग आम्ही. मग काकू म्हणल्या आम्हा मला देवपूजासाठी पण सामान घ्यायचं आहे. मग त्यांनी थोडंफार सामान घेतलं देवपूजासाठी त्यांच्या. मग थेट निघालो आम्ही बाजारामध्ये. हे पहा, बाजारामधली सगळ्यात आधी सगळ्यात आधी आम्ही घेतली काकडी.
ककड़ी देख रे, ककड़ी देख. चाट.
काकडी खूप इम्पॉर्टंट आहे माझ्या मम्मीसाठी. माझ्या मम्मीला खूप आवडते काकडी. मग काकडी घेतल्याच्या नंतर कोथिंबीर घेतली. मग हळूहळू हळूहळू सगळं बाजार घ्यायला लागलो. मम्मी म्हणली तू घे बटाटे, तू कधी शिकणार म्हणली. ठीक आहे म्हणलं, हे घेऊ का ते घेऊ विचारलं मम्मीला. <laughs> मग घेतलं थोडं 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 चांगले चांगले बघून. मम्मी सांगत होती त्याप्रमाणे घेतले बटाटे. बटाटे घेतल्यानंतरनं आम्ही सरळ पुढं अजून गेलो बाजारामध्ये. अंधार व्हायला लागला होता, तुम्ही बघू शकतात. आत्ताशी पावणे सहा वाजले आणि एवढा अंधार अंधार जरा वाटत होता. मग काय घेतलं सामान थोडंफार थोडंफार हळूहळू हळूहळू. अजून तर सामान घ्यायचंच बाकी होतं मेन. मग पुढचा अजून जे बाजार होय घ्यायचा आहे त्याच्यासाठी आम्ही अजून पुढे गेलो. अर्धा बाजार अजून पुढे घेतला. मग काय भेंडी घेतली, अजून कारलं घेतलं, टमाटे घेतले. खरं सांगायचं तर बाजार करून मी तर खूप दमून गेले होते.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
म्हणलं नको आता, आता चलायचं थेट घरी चलायचं म्हणलं. आणि तेवढ्यात भेटली माझी मैत्रीण. <laughs> मग काय खूप खुश झाले, तिला भेटून खूप छान वाटलं, खूप मज्जा मज्जा आली मला. मग काय तिला हाय हॅलो केलं, नंतरनं थोडा वेळ बोलले आणि निघाले मग सरळ रस्त्याला. आणि मम्मी ते अजून पण बाजार घेतच होत्या. चला म्हणलं आता घरी. मग शेवटी थेट घराचा रस्ता पकडला आणि पावणे सातच वाजले होते आणि एवढा अंधार झाला होता. बापरे म्हणलं किती अंधार झाला आहे, अजून तर एवढा टाईम पण नाही झालं, निदान सात पण नाही वाजले म्हणलं. मग काय घेतलं सामान, मम्मीने दिलं अर्धं सामान माझ्या हातात. आलो मग घरी. सॉरी अजून नाही पोहोचलात म्हणजे,
अरे कहना क्या चाहते हो?
पण आलोच जवळजवळ घराच्या. हे पहा, शेवटी आलो आम्ही पार्किंगमध्ये, तेव्हा जीवात जीव आला माझ्या. मग सगळ्यांना केलं आम्ही बाय बाय करा म्हणलं त्यांना पण बाय बाय. मग त्यांनी केलं सगळ्यांना बाय बाय आणि आम्ही आलो घरी. हे पहा घरी आलो, दीदीने लवकर दरवाजा उघडला नाही. एक तर खूप वैतागून गेले होते, पायऱ्या चढून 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 जीवामध्ये जीव राहिला नव्हता खरं सांगायचं तर.
Control Uday.
मग काय अजून इथं दोन तीन मिनटं थांबले, दीदीने दरवाजा उघडला की मग चला म्हणलं आधी सामान ठेवायचं आणि आराम करायचा. पण मम्मी म्हणली नाही, आधी फ्रेश व्हायचं. फ्रेश झाल्यानंतर सगळा भाजीपाला मी बॅगेतून काढायला लागले, साईडला ठेवून दिला. आता बघा मी किती काय काय आणलं आहे तर सामान. सामान तर नाही पण भाजीपाला, सॉरी, ते सारखं सारखं सामानच येते तोंडामध्ये, आता काय करू, जाऊ द्या भाजीपाला. एक पाच रुपयाची घेतली आणि एक पंधरा दहा रुपयाची घेतली.
दिसतंय.
भेंडी पण आणली आहे.
चिमू.
पाचशे रुपयाचा चुना लावून आलात आम्ही भाजीपाल्यामध्ये. प्लस आमच्याकडे फ्रीज फ्रीज सुद्धा नाहीये. होतं म्हणजे फ्रीज, पण ते
ये बड़ी ही विचित्र और वाहियात बात की है आप।
गेलं. खूप साऱ्या मिरच्या. लाईफमध्ये मिरच्या असणं खूप गरजेच्या असतात. नेहमी गोड खाल्लं तर लय मुंग्या लागतात. झालं. ह्या पिशवीमध्ये आम्ही एवढे सामान आणले, दाखवू का मम्मा?
को पैसा बर्बाद।
तर ह्या पिशवीमध्ये लौकी, कद्दू, दुधी भोपळा म्हणतात आमच्याकडे, शिमला, काही नाते शिमला मिरची सारखे असतात. मिरची तर असती पण तिखट नसतात. टमाटे आणले, इथे ठेवते आता टमाटे.
पन्नास रुपये किलो.
पन्नास रुपये किलो टमाटे. किती महागाई वाढली आहे. तर बिचाऱ्यांकडनं कमी करायला आम्हाला सुद्धा लाज वाटते, पण काय करणार ना, आम्हाला पण जगायचंय. कमी न करून कोणाला सांगावं. त्यानंतर न आमचे तुमचे सगळ्यांचे फेवरेट कारले.
कडू.
दिवाळी होऊन गेली तरी इकडची आमची दिवाळी नाही संपली. लसूण शंभर रुपये किलो, सॉरी पाव, शंभर रुपये पाव,
गावरान.
ते पण गावरान आहे म्हणून एवढाच भेटलाय. हा चला फायनली सगळं सामान काढून झालंय.
फायनली पाचशे रुपयाचं सामान आहे.
एवढं सामान आम्ही पाचशे रुपयामध्ये घेऊन आलो. थोडंसं कमी जास्त झालं असेल सामानमध्ये, पण पाचशे रुपयाचा चुना लावलाय आम्ही सामानमध्ये. चला जाऊ द्या. कसं वाटलं तुम्हाला आज माझ्यासोबत फिरून ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. Bye bye.